विद्यार्थी मित्र हो, आपला शब्दसाठा वाढावा, आपलं भाषाज्ञान वाढावं, आपली समयसूचकता आणि अचूकता वाढावी यासाठी काही खेळ आपण घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ओळखा पाहू मी कोण. 1. आपण उभी राहते, दुसऱ्याला बसवून ठेवते, भल्या भल्यांच्यात भांडण लावते, ओळखा पाहू ती कोण. उत्तर आहे खुर्ची. 2. पाय नाही, चाक नाही, जगभर फिरतं, हात नाही, तोंड नाही, निरोप सारे सांगतं, अल्पमोली असलं तरी बहुमोल काम करतं, ओळखा पाहू ते कोण. उत्तर आहे पत्र. 3. नेमकेच पुसून स्वच्छ करी, झाडाचा अंश मी जरी, कणाकणानं झिजत जाई, ओळखायची आता करा घाई, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे खोडरबर. 4. बाळ हातभर आणि जावळ कोपरभर, ओळखा पाहू ते कोण. उत्तर आहे मक्याचे कणीस. 5. हवेत सोडीत काळ्या रेघा, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखेल कोणी. ओळखा पाहू ती कोण. उत्तर आहे आगगाडी. 6. चमचम चांदणी गोल आकार, हळूच घाल दादा दुखते फार, ओळखा पाहू ती कोण. उत्तर आहे बांगडी. 7. तीन पायांची दगडी राणी, खाते लाकूड पिते पाणी, ओळखा पाहू ती कोण. उत्तर आहे सहान. सहान म्हणजे गंध किंवा चंदन उगळण्यासाठी वापरतात तो दगड. 8. झाडावर राहतो पण पक्षी नव्हे, तीन डोळे पण शंकर नव्हे, वल्कलेधारी पण ऋषीमुनी नव्हे, पोटात पाणी पण घट नव्हे, ओळखा पाहू तो कोण.
उत्तर आहे नारळ. 9. शेलाट्या बांध्याची पण चवळीची शेंग नव्हे. एक डोळा असलेली पण कावळी नव्हे. टोचल्यावर रक्त काढते पण काटा नव्हे. कापड नवे असो वा जुने मी लागतेच. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सुई. 10. दुभागी जीभ पण सर्प नव्हे. पाच पती असूनही पांचाली नव्हे. झरझर झरते पण झरा नव्हे. कागदावर उमटवते मी मोती नव्हे. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे शाई पेन. विद्यार्थी मित्रो, ओळखा पाहू हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.